व्हिजन अकॅडमी म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व घडवणारे संस्कार केंद्र. पत्रकार चंद्रकांत भाट. व्हिजन आयडॉल्स करिअर अकॅडमीच्या वर्धापन दिनानिमित्त गुणवंत विद्यार्थी व मान्यवरांचा गौरव. व्हिजन आयडॉल्स अकॅडमी म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व घडवणारे संस्कार केंद्र असून भविष्यात या केंद्रातून उद्याचे भावी वक्ते व उद्याचे सुजाण नागरिक घडतील, असा विश्वास चंद्रकांत भाट यांनी केला. व्हिजन आयडॉल्स करिअर अकॅडमीच्या प्रथम वर्धापना दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. व्हिजन अकॅडमीचा प्रथम वर्धापन दिन गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त विविध क्षेत्रातील पुरस्कारप्राप्त मान्यवरांचा व स्पर्धा परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. पद्माराजे विद्यालय ज्युनियर कॉलेज माजी प्राचार्य एस. एस. पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाचे स्वागत अकॅडमीच्या संयोजन समितीचे प्रमुख मेजर के. एम. भोसले यांनी केले. व्हिजन अकॅडमीचे संचालक ॲडव्होकेट श्रीकांत माळकर यांनी प्रास्ताविक व पुरस्कारप्राप्त मान्यवरांचा परिचय करून दिला. यावेळी कोल्हापूरच्या संघर्ष मीडिया ग्रुपकडून पत्रकार चंद्रकांत भाट यांना आत्मसन्मान गौरव पुरस्कार जाहीर केल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आलाय. तसेच सावित्रीच्या लेकी आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त सौ जयश्री पाटील, शिरोळचे सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर अतुल पाटील, जयसिंगपूरचे सुप्रसिद्ध वकील ॲडव्होकेट श्रेणिक चौगुले, बँकॉक येथे झालेल्या राष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेत सुवर्ण पदक प्राप्त स्केटिंगपटू कुमारी निवेदिता अमरसिंह शिंदे, कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला उपाध्यक्षा स्नेहल शिंदे, राज्यस्तरीय कथालेखन स्पर्धेत यश मिळवलेले साहित्यिक किरण पाटील, यशवंत ब्रिगेड संघटनेच्या कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्षा माननीय योगिता घुले, शिरोळ तालुका राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे अध्यक्ष दिग्विजय माने व विविध स्पर्धा परीक्षांतील यशस्वी विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आलाय. यावेळी सुप्रसिद्ध वक्ते ॲडव्होकेट उदय मोरे, साहित्यिक किरण पाटील, डॉक्टर अतुल पाटील, सौ जयश्री पाटील, सौ स्नेहल शिंदे, दिग्विजय माने यांनी आपले मनोगत व्यक्त करून व्हिजन अकॅडमीच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.